त्याच्यामुळं समोरच्याला कळणार नाही, हा ते सुप्रसिद्ध सर्जन आहेत आणि समोरच्याला कळणारही नाही अशी टीका किंवा असं त्याला घायाळ कसं करून जावं हे त्यांच्याकडून आपल्याला या ठिकाणी शिकता येतं. कारण खूप कमी लोक अत्यंत शांत संयत भूमिकेमध्ये आपले भूमिका या ठिकाणी मांडत असतात. आणि यानंतर आपल्या समोर मी बोलावतो आहे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आदरणीय B.R. Kadam काका यांना आपण या ठिकाणी आपली भूमिका व्यक्त करावी. आदरणीय B.R. Kadam काका.
मरळक येथे जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. आपल्या भागातील प्रसिद्ध महादेव मंदिर मुनेश्वर यांचं दर्शन झालं. परत विनम्र अभिवादन करतो. आपले सर्वांचे लाडके उमेदवार महाविकास आघाडीचे आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब, बबनरावजी थोरात साहेब, राष्ट्रवादीचे सर्व जिल्हाध्यक्ष पदाधिकारी, काँग्रेसचे पदाधिकारी, मोहनाना हंबर्डे, हनुमंतराव पाटील सर्व आणि आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महिला भगिनी आणि समोर बसलेले आमचे मतदार बंधू, कार्यकर्ते मित्रांनो, वेळ खूप झाला आहे. आम्ही जे सांगणार आहोत ते तुम्हाला आमच्यापेक्षा कमी माहिती नाही, तुम्हाला माहिती आहे, असा भाग नाही आहे. परंतु आता कार्यकर्ता म्हणल्यानंतर काही बोलावं लागतं. आम्ही फिरतोय, वसंतराव साहेबांना माहिती आहे, साधारणतः मी सकाळी 7:30 जातो, एक 58 गावामध्ये गेलो. लोकांमध्ये पहिल्यांदा एवढा जोश आहे मतदानामध्ये. आपण इथं 3-4 हजार मतदार कार्यकर्ते बसलात, परंतु बाहेर लाखोच्या संख्येत आहेत आपापल्या घरी, त्यांच्यामध्ये सुद्धा उत्साह असाच आहे. सर्वसामान्य माणसाला मतदाराला सर्व माहिती मिळते. भाजप किती चुकीचं आहे, मोदी किती खोटं बोलतात, अशोक चव्हाण किती उड्या मारतात, हे तुम्हालाही माहिती आहे, बरोबर आहे. पहिल्यांदा मोदी बोलले, मला फक्त 60 महिने द्या म्हणले, पुन्हा येत नाही. 60 गेले, दुसरे 60 संपले. आता म्हणतात नाही आमचे 400 पार. आता हद्दपार व्हायची वेळ आली भाजपला, पुन्हा 400 म्हणतात. लबाड बोलणाऱ्याला एकदा मर्यादा सुटली त्याला तेच खरं वाटतंय, बोलायची हॅबिट झाली. त्यांनी पहिल्यांदा PM झाल्यानंतर पंतप्रधान झाले, 6 महिन्यामध्ये बिल ठेवलं, जे युपीए अध्यक्ष सोनिया गांधी यांनी केलं होतं. शेतकऱ्याची कुठली जमीन घ्यायची असेल शासकीय कामाला, त्याच्या किमतीचे 4 पट पैसे शेतकऱ्याला मिळायला पाहिजे, हा कायदा केला होता. त्याचा फायदा अनेक शेतकऱ्यांना झाला. मोदींनी तो कायदा रद्द करण्याचा प्रस्ताव ठेवला, परंतु विरोधी पक्षांनी विरोध करायच्या आधी त्यांच्या सोबतच्या माणसांनी विरोध केला आणि मोदीला हाणून पाडलं. तिथे 6 महिन्यातच मोदी फेल झाले. परंतु विरोधी पक्षांनी त्याचा प्रचार तेवढा केला नाही. माणसं घाबरली, काही ऍक्शन केली, पोलीस मागे लावले, CID मागे, CBI मागे, एवढं त्रासून सोडलं. हिटलरचा स्वभाव, हिटलरची दादागिरी, हिटलरचे विचार, त्याची अंमलबजावणी मोदींनी केली, भाजप पक्षाने केली. गांधी घराणे बोलतात, बोलायचा अधिकार नाही. गांधी घराणे देशाला स्वातंत्र्य देताना त्यांचा फार मोठा जागा आहे अतिशय. त्यांनी गेल्या 4 महिन्याखाली सदनमध्ये आमचे नेते माजी पंतप्रधान मनमोहन सिंगची तारीफ केली. अहो, ज्यांनी त्यांना पंतप्रधान केलं त्यांना तुम्ही अगं वाईट बोलता आणि तारीफ करता. मनमोहन सिंग तारीफ केला मला बरं वाटलं, परंतु सोनिया गांधींना दोनदा पंतप्रधानाची संधी आली होती, त्यांनी कुणाला केलं? सर्वसामान्य घरात मायक्रो मायनॉरिटी सरदारजी याला दोनदा पंतप्रधान केलं, हे काँग्रेस पक्ष करू शकते. तसंच आता maharashtra मध्ये आता लोकसभेचे इलेक्शन आहे, लोकांमध्ये जोश आहे. याला माझ्या फिरण्यातून असा अनुभव आला की आभार मानायला पाहिजे जरांगे पाटलाचे. काम तर समाजाचं आरक्षणचं करतायत, सूचना एका मिनिटात अशा दिल्या की समाज पलटला आणि भाजला पाडा. कोणत्याही गावात जा, लोक असे जा जोशमध्ये रागवत आहे. असा प्रचार किंवा असं वातावरण याच्या आधी कोणत्याही लोकसभेला पाहायला मिळालं नव्हतं. आणि त्यातल्या त्यात उमेदवार चांगले मिळाले. मतदान करताना उमेदवार सुद्धा मनासारखे, एक सज्जन नेतृत्व, एक सज्जन माणूस, एक असा उमेदवार मिळाला, त्याचाही आनंद लोकांना आहे. शेतकऱ्याला लुटलं, मदत केली नाही. मागच्या 10 वर्षामध्ये 14 ते 19 पर्यंत, 21 पर्यंत जागतिक लेवलला कच्च्या मालाच्या किमती तेलाच्या कमी झाल्या. पेट्रोल आणि डिझेलची किंमत त्यांनी कमी केली नाही. दररोज भाजपा सरकार केंद्रामध्ये 2,500 कोटी त्यांना पैसे होत होते, 2,500. डिझेलचे भाव 50 आणू शकले असते, अशा किमती कमी झाल्या त्या कच्च्या तेलाच्या. पेट्रोलचे भाव 60 आणू शकले असते, पण त्यांनी मुनाफा कमावला सरकारने. आज जीएसटीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खतावर जीएसटी आहे, औषधावर जीएसटी आहे, प्रत्येक गोष्टीवर जीएसटी आहे, बिस्किटच्या पुड्यावर जीएसटी आहे. कुठलीही वस्तू असो जीएसटीच्या माध्यमातून त्यांनी करोडो रुपये कमावतात. त्याची पिळवणूक अप्रत्यक्ष पिळवणूक आहे. परंतु आपण पाहतो राष्ट्रपिता महात्मा गांधींनी 1918 मध्ये परदेशी मालावर ब्रिटिशांचा बहिष्कार टाकला होता. तिथे पहिल्यांदा बाबू गेनू परदेशी मालाच्या विदेशी मालाच्या गाडीसमोर गेले, त्यांच्या अंगावर गाडी गेली. बाबू गेनू मुस्लिम होते.
देश स्वतंत्र करताना सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी भाग घेतला म्हणून देश स्वतंत्र झाला.
काय म्हणले?
आज महाविकास आघाडीचा भरपूर फायदा आहे.
सभा
शिवसेना सोबत आली, उद्धव साहेबांनी आदेश दिले इमानदारीने काम करा.
किती वाजता चालू झाली म्हणाल्या?
मी त्या मिटिंगला हजर होतो उद्धव साहेबांच्या. पवार साहेबांनी सांगितलं, सुनील साहेब बोलले आमचे की सर्वांनी मिळून काम केल्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरून गेली.
अर्धा एक तासाखाली चालू आहे, एक तास आहे. एक तास आहे.
कोणाचं काम किती करावं सेवा, हे माझं उदाहरण आहे. मन लावून काम केलं अशोक चव्हाणचं काँग्रेसचं 30 वर्ष काम केलं, कुठं बेमानी झालं नाही, पक्षासोबत नाही, नेत्यासोबत नाही.
बरं बरं.
माझा मेरिट भारतामध्ये निघालं, एकच तिकीट भारतामध्ये भोकरमध्ये 14 माझं आलं. माझी मागणी अर्ज नव्हता, माझी उमेदवार आली.
आवाज येईना गेला, मॅसेज करा की.
आपण साधं सर्वसामान्य माणसं, मी लिहून दिलं, ठीक आहे भाभीला उभं करा, लिहून दिलं. दुसऱ्या दिवशी फोन आला हायकमांडचा, अगदी अहमद पटेल साहेबाचा, तू फॉर्म भर म्हणले जागा रिकामी ठेव. मी म्हणलं माझ्या साहेबाला विचारून करत नाही. ते दिलं, कुठे गेले की 4 वर्षे मला सध्या मिटिंगला बोलवलं नाही. मग तुम्ही म्हणाल आता जिल्हा अध्यक्ष मी 14 वर्ष होतो, परत का झाला? कोणी डम्मी अशोक चव्हाण बसून कारभार पाहू नये काँग्रेसचा, म्हणून पुढाकार घेतला. काँग्रेसचं काम, आई वडिलांची सेवा केली तेवढीच सेवा काँग्रेस पक्षाची केली, अशोक चव्हाणची केली. दुःख झालं, एवढा मोठा माणूस मोठी मोठी विटा सोडून गेला. सोबतच्या माणसाला ज्या लोकांनी यांना मोठं केलं, दलित होते, मुस्लिम होते, हिंदू होते, सर्वांनी मोठं केलं. काय केलं नाही, काय केलं नाही, पाच मंत्री केलं. एखाद्या माणसाला सांगा, अरे ही का पद्धत आहे का? बेमानी करायची काय हद्द असते, मर्यादा असते. एवढी बेमानी, बसमध्ये रेल्वेमध्ये कोणी शेजारी माणूस बसला, काही अंतरावर गेला की म्हणते माझ्या गावाला होतो का? अरे तू सेवा केली बापू वर्षानुवर्षे, मारला उडी गेला. लोकांना राग आहे, लोक म्हणतात सापडले कसाड्यात. एका एका माणसाला बोलून ते करतो. काय म्हणतात? अच्छा, एका एका माणसा हो जास्त बोलत नाहीये. खताच्या किमती वाढल्या, लाईट मिळत नाहीये. मागच्या याच्यामध्ये बजेट पाहिलं मी केंद्राचं, मागचं आणि राज्याचं पाहिलं, आरोग्याला पैसे नाही, शिक्षणाला पैसे नाही, कृषीला पैसे नाही. जास्त बोलत नाही माणूस, सकाळी उशीर झाला. एकच विनंती करतो उमेदवार साहेबांना, तुम्ही साहेब खासदार तर होता, सदनमध्ये गेल्यानंतर, दिल्लीला गेल्यानंतर कृषी खात्याला वेगळं बजेट मागणी करा. मग आग्रह धरा, कृषी खात्याला बजेट पाहिजे. आणि राहुल गांधीने जे परवा आमचा अजेंडा काढला त्याच्यामध्ये सुशिक्षित बेकार विद्यार्थ्याला वर्षाला लाख रुपये विद्यावेतन, महिलांना वर्षाला 1 लाख गरीब महिलांना, आणि स्वामीनाथन जे शेतकऱ्याचा अहवाल आहे त्याचा अंमलबजावणी करणार काँग्रेस, स्वामीनाथनचा करणार, जाती जनगणना करणार. हे जे मुद्दे आहेत त्या देशातल्या जनतेच्या हिताचे आहेत, ते राहुल गांधींनी जाहीर केले.
स्वामीनाथांना भारतरत्न दिलं, परंतु त्यांनी जे शेतकऱ्याच्या शिफारस केल्या त्याची अंमलबजावणी मोदी करत नाहीत. पंडित बोलले होते पहिल्या 1914च्या विधानसभेमध्ये, आम्हाला निवडून द्या, आम्ही स्वामीनाथनचे जे अहवाल आहे त्याची अंमलबजावणी करू. त्यांनी 10 वर्ष केल्या नाही, आम्ही करू, तुमच्या जीवावर करू, जनतेच्या जीवावर. जास्त बोलत नाही. परत एकदा तुम्ही जमलात, तुमचे आभार मानतो. या निमित्तानं तुमचं दर्शन झालं, तुमची भेट झाली, मी स्वतःला धन्य समजतो. दोन शब्द संपवतो. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद काका. यानंतर आपल्यामध्ये आताच उपस्थित झालेले शिवसेनेचे संपर्क प्रमुख आदरणीय बबनरावजी थोरात साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होईल. त्यांना विनंती करतो की आपण कृपया सत्कार स्वीकारावा.